आहेत. भाजपनं सगळी तयारी चालू केली असं समजायचं?
भाजप कधी निवडणुकीची तयारी करत नाही. प्रत्येक आमचा कार्यकर्तो जेव्हा समाजात जाऊन काम करतो तेव्हा तो निवडणुकीची पेरणी करत असतो, ते आपल्या माहितीसाठी.
सर, केंद्रा केंद्राच्या आणि राज्याच्या
पंधरा लाख लोक मागतात, पंधरा लाख अजून आले नाही अकाउंटमध्ये लोकांच्या.
कसले
पंधरा लाखाची घोषणा केली ती दहा वर्ष होत आले, आले नाही असं लोक म्हणतात, आम्ही नाही.
बऱ्याचशा स्कीमच्या आले, बऱ्याचशा स्कीम आले
सर केंद्राच्या आणि राज्याच्या अनेक योजना आहे जी अजूनही ग्रामीण भागापर्यंत पोहोचले नाही असं वाटतं का एकूणच?
नाही, मला वाटत नाही. आम्ही नाही पोचले असेल, तुम्ही माहिती द्या. तुम्ही शेवटी पत्रकार आहे, माहिती द्या, आम्ही लोकांपर्यंत पोचू. आमचा प्रयत्न आहे की प्रत्येक माणसापर्यंत आम्ही पोचण्याचा प्रयत्न करू. आमची योजना आणि आम्ही प्रश्न नाही. महागाई वाढण्याची पण कार्य कारण आहे. जे पण इंधनाचं आपण म्हणता, पेट्रोल डिझेलचं म्हणतात, ते आपल्याकडे उपलब्ध नाही होत ना, आपण आयात करतो. मग आयातचे दर वाढले, डॉलरचे रेट वाढले, साहजिकच करावं लागतं, देश चालवावा लागतो.
सर दोन हजार चोवीस दोन हजार चो दोन हजार चोवीसच्या सर एक मिनिट, दोन हजार चोवीसच्या
सर, ग्रामीण ग्रामीण पातळीपर्यंत ग्रामीण
त्याला आक्रमक व्हायला आहेत कोण हो? गटात कोण आहे मला सांगा हो. तो गट तरी आहे का? अडीच वर्षात ठाकरे, उद्धव ठाकरे दोन दिवस फक्त मंत्रालयात गेले हो, बाकी पिंजऱ्यात होते मातोश्रीच्या. त्यामुळे आक्रमक आणि उद्धव गट वगैरे म्हणताना काय नाही, आक्रमक वाले सगळे गेले दुसरीकडे, आता तुमच्या समोर आहे.
दळवींची गाडी फोडली ते मर्द नव्हते.
सर, तुम्हाला तुम्हालाही जेवताना उचलून नेलं होतं सर, अटक केली होती तुम्हाला पण.
सर सर दळवींची गाडी फोडली ते दळवींची दळवींची गाडी फोडली ते मर्द नव्हते असं ते म्हणतायत.
काय
दळवींची ज्यांनी गाडी फोडली ते जर मर्द असते तर तिथे थांबले असते असं म्हणतात संजय राऊत.
संजय राऊताला शिवसेनेचा आक्रमकपणाची काही कल्पना नाही का? सुरुवातीला नव्हतं. प्रहार म्हणजे सामना ज्या वेळेला स्थापन झाला, सुरू झाला, त्यावेळेला संपादक म्हणून ते आले. त्या बऱ्याच जणांच्या गाड्या तेव्हाच्या शिवसैनिकांनी बऱ्याच प्रमाणामध्ये फोडलेल्या आहेत, हा इतिहास आहे. त्यामुळे आता फोडणाऱ्यापैकी कोणाची गाडी जर फुटली असेल तर त्यांनी वक्तव्य करताना जपून करावं, संयमाने करावं. एवढा जर मुंबईचा महापौर माजी म्हणतो तर चांगल्या भाषेत त्यांनी बोलावं. आरक्षण दिलं होतं ऑलरेडी, मी समितीचा अध्यक्ष होतो तेव्हा ऑलरेडी सोळा टक्के आरक्षण मराठ्यांना दिलं होतं.
नाही, पृथ्वीराज बाबा म्हटले की दोन हजार चौदा मध्ये ते असताना मराठा आरक्षण भेटलं असतं, मात्र राष्ट्रवादीने सरकार पाडली त्यावेळेस.
पण
त्यावेळेस तुम्ही पण होते काँग्रेसमध्ये, मग ते झालं होतं का असं काही ते म्हणतात त्याला तर ते
हो, झालं होतं, मिळालं होतं, लाभही मिळाला लोकांना. एवढी माहिती पत्रकारांना आणि पुण्याच्या अज्ञान असावं मला सरप्राईज आहे.
मग नंतर गेलं का मग ते?
गेलं कोर्टात गेले काही लोक, चुकीचे निकष आहे.
चौदाला काँग्रेसचं सरकार राष्ट्रवादी काँग्रेसने पाडलं असं पृथ्वीराज बाबा म्हणाले, ते खरं झालं होतं का असं? राष्ट्रवादी काँग्रेसने असं केलं होतं का?
मी काय कोणाच्या मताशी सहमत नाही, त्यामुळे बाबा असो अजून कोण असो मी मताशी सहमत नाही. मी तेव्हा मंत्री होतो आणि या मराठा समितीचा अध्यक्ष होतो एवढं मला माहिती. मराठा ओबीसीची झुंज लावू नये या मताचा मी आहे. ऐकून घ्या, मी मराठा आरक्षण जे दिलं तर ओबीसीचं काढून दिलं नाही. मी अबाव फिफ्टी टू पर्सेंट भारतीय घटनेच्या पंधरा चार कलमानुसार सर्वे करून सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक जो अधिकार आहे राज्य सरकारला त्यानुसार सर्वे करून देण्यात यावं, त्याच्या खाली मी सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. पण ओबीसीचं काढा, मागासवर्गीयांचं काढा, असं काढून द्यावं या मताचा मी नाही. पण मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. मराठ्यामध्ये गरीब आहेत त्यांना मिळालं.
मग जरांगेंची
साहेब
पण मनोज
मागणी
जरांगेंची मागणी सर, तुम्ही मराठा
साहेब साहेब हे जे सगळं सुरू आहे, एक मिनिट एक मिनिट
बरोबर का चुकीची?
आरक्षणाचे अभ्यासक आहेत,
मग जरांगेंची
साहेब,
मनोज जरांगेंची मागणी योग्य आहे का?
जरांगेंची मागणी तुम्हाला मान्य आहे का?
मग ज्या पद्धतीने ते म्हणतात की ओबीसीतूनच
त्यांनी अजून अभ्यास करणं आवश्यक आहे. लहान आहेत ते. आरक्षण कसं मिळतं ना वेगळ्या जातींना, धर्मांना, त्यात भारतीय घटनेत काय प्रोव्हिजन आहे, तरतुदी, त्याचा त्यांनी अभ्यास करावा. मराठ्यांना विचारावं ते ओबीसी आरक्षण घ्यायला तयार आहेत का? मराठा कधीच घेणार नाही. सुनील तटकरे आता सत्तेत आहेत, कसं बोलतील?
नाही, त्यांनी भाषण केलं
नाही, तुम्ही दाखवा, एव्हिडन्स दाखवा ना.
साहेब
घ्या संपादकाकडून फोन घ्या.
तुम्हाला
जे काल
साहेब
भाषण ऐकू.
संजय राऊतांनी तुमच्या मुलांवरती पण टीका केली आहे वारंवार.
काय म्हणून
तुमचे ते म्हटले की
नेपाळी म्हणले ते,
नेपाळी म्हटले,
नेपाळी म्हटले.
नेपाळी मुलं आहेत म्हणले, दोन नेपाळी मुलं आहेत असे म्हणाले, निलेशला आणि नितेशला.
नेपाळी मुलं आहेत असं म्हणाले सर.
त्याला चांगलं काय बोलतं मी म्हणून त्याला बोलत नाही, चांगलं बोलता येत नाही. फक्त मी पाहतोय एकनाथ शिंदे त्यांचं प्रोटेक्शन कधी काढतात.
काढतील असं वाटतंय सर?
मग काय मग काय
नाही, काढण्या अगोदर ते आत जातील. सुशांतच्या केसमध्ये, बऱ्याच केसमध्ये आदित्यबरोबर कोणतरी पाहिजे लिहायला आत म्हणून, आज जाईल.
हे थांबा थांबा.
प्रोटेक्शन काढलं तर काय होईल साहेब?
संजय राऊत पुन्हा आतमध्ये जातील
प्रोटेक्शन काढलं तर काय
अहो काल परवा बोललो ना, परत काय बोलू? संजय राऊत परत आता तो जामिनावर आहे.
सर? प्रोटेक्शन काढलं तर काय होईल?
मला माहित नाही, जे होतं व्हायचं तेच होतं.
साहेब
छगन भुजबळ.
राज्यात दंगली होऊ शकतात, पोलीस स्टेशनला म्हणजे अलर्टचं सगळं सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी तारीख सुद्धा सांगितली, म्हणजे तीन तीन डिसेंबर नंतर तर दहा याच्यामध्ये कुठेही मोठी दंगल होऊ शकते असं ते सुद्धा सांगतायत. म्हणजे अशी परिस्थिती आहे का राज्यामध्ये?
त्यांच्यावर एफ आर दाखल करून त्यांना अटक व्हायला पाहिजे. माहिती जर कोण लपवत असेल तर तो क्राईम होतो.
माईक घ्या, माईक.
त्यांना अटक करायला पाहिजे आणि माहिती घ्यायला पाहिजे. दंगलीचा आधार सांग.
नाही साहेब, त्यांचं म्हणणं असं होऊ शकते पोलीस स्टेशन.
त्यांचं म्हणणं नाही म्हणू शकत कोण. इथे दंगल होणार, प्रूफ द्यावा लागतो. कशी दंगल कोण करणार?
सरकारने असं पोलीस स्टेशनला अलर्ट अलर्ट मोडून
घ्या. राजकीय दृष्ट्या संपलेले लोक का बोलतायत आता कळत नाही, घरात बसला पाहिजे.
प्रकाश आंबेडकरांना अटक करावी असं तुमचं मत आहे का मग?
मी कुठे म्हणालो?
आता तुम्ही
क्राईम झाला असेल तर करावा.
सर, काल सांगलीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी टिपू सुलतान यांच्या फोटोला पण हार घातलेला होता, त्यावरनं पण बराच वाद निर्माण झाला.
मी असताना आरक्षण दिलं होतं.
आम्ही आज विकसित भारत संकल्प यात्रा जनतेपर्यंत योजना पोचवण्यासाठी होती, टिपू सुलतानबद्दल नव्हती. आणि मग असे विषय मी काढू इच्छित नाही. ज्याच्यावर आत्ताच बोलतात दंगली होतील, दंगली होतील अशी वातावरण निर्मितीला आपण प्रोत्साहन देऊ नये. आम्ही ज्या चांगल्या गोष्टीसाठी जमलो आहोत त्या मोदीजींनी सांगितलं ते विचार तुम्ही पोचवावे, आम्हाला मदत करावी असं मला वाटतं. नाही का? मग त्यांना विचार ॲडवाइस घेईन आणि बोलेल.
सर, तुम्ही आता असे म्हणाले की मंत्रिमंडळात
खूप मोठी भाजपसाठी खूप मोठी निवडणूक आहे, तुम्ही एक भाजपले मोठे नेते आहात.
भाजप मोठी समजत नाही, सोप्यात सोपी निवडणूक समजून भाजप नेहमी लढत असते.
सर, प्रकाश आंबेडकरांविषयी आपण जे म्हणलात की त्यांना जर दंगलींची माहिती असेल तर त्यांनी ती द्यावी किंवा त्यांच्यावर मग अटकेची कारवाई करावी असं आपलं म्हणणं आहे.
अरे बघा, त्यांनी नाही कोणीही इथे गुन्हा घडणार आहे, दंगल आहे असं म्हण म्हणाल्यानंतर पोलिसांनी त्याला दखल घ्यायची असते. प्रकाश आंबेडकर नाही, तुम्हाला काय माहिती आहे कोण दंगल करणार आहे, त्याच्या मागे कोण आहे, त्यांना अटक करून पुढे भविष्यात दंगल घडू नये प्रिकॉशन घेणं हे कायदा आणि सुव्यवस्थेचं काम आहे पोलिसांचं. त्यांनी काय हे बांधावर जा आणि पैसे वाटा. अहो ते मातोश्री वनवे आहे, फक्त आवक होते, बाहेर जात नाही पैसे. मला माहिती आहे, एकोणचाळीस वर्ष होतो मी. बांधावर जा म्हणेल आणि बॉम्बला, बाकी काय नाही करणार.
साहेब
सर, सर तुम्ही आता म्हटलं सर
मला माहित नाही, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नाही आणि केंद्राचे प्रमुख आता आपल्याशी बोलले,
कोण आहे?
सर
त्यामुळे काय काय येणार आहे ना ते मी माहिती घेऊन आपल्याला सांगेन.
सर
कुठलं वृत्तपत्र काय हा
सर
पत्रकार नाही, पत्रकार नाही, पत्रकार
पत्रकार नाही साहेब.
सर, दुसरीकडे जरांगे पाटील असे म्हणतात की अ, ज्यांची लायकी
नाही, नेत्याने. कोण आहे मला माहित नाही, मी ओळखत नाही हो त्यांना. कशाला तुम्ही नाव ते ते एक वार कोण आहे, काय त्याचा जातीचा हे आहे हो अभ्यास आहे, सांगा सांगा कुठले घट मराठा आरक्षण घटनेच्या कुठल्या कलमाने द्यावं विचारून या ना. कोणतरी तुम्हाला फोन करतं, गपचूप बघता आणि मला प्रश्न, माझं लक्ष असतं असं एवढं. मला बरीच वर्ष आली राजकारणात, महाराष्ट्रातली राजकीय सगळी पदं मला मिळाली, शेवटचं पद दिल्लीला आहे.
राणेसाहेब, भुजबळ
ते
राणे साहेब, रत्नागिरी
सारखी राजीनाम्याची मागणी करतायत आरक्षणाच्या मुद्द्यावरून.
पद ते पद कधी मिळणार? ते पद कधी मिळणार?
भुजबळ वारंवार म्हणतात की मी राजीनामा द्यायला अ, केव्हाही तयार आहे.
तारखेपर्यंत
मला काय वाटत नाही, मी काय भविष्यवाणी नाही, वाटतं दिसतं असं सांग. मी कधी असे
तुमचा अभ्यास काय सांगतो? तुम्ही स्वतःच आरक्षण दिलं होतं.
मराठ्यांना आरक्षण कशा पद्धतीने?
ऐकून घ्या, मराठ्यांना आरक्षण प्रत्येक नेत्याची मागणी वेगळी आहे. मी मगाशी एवढं स्पष्ट केलं, कोणाचं आरक्षण काढून मराठ्यांना आरक्षण न देत बावन्न टक्क्याच्या वर भारतीय घटनेच्या पंचवीस पंधरा चार प्रमाणे आरक्षण द्यावं, मागास आयोगाकडे पाठवावं, सर्वेही व्हावा आणि सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेल्या मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, या मताचा मी आहे. कुठली क्वाशी ज्युडिशरी जेव्हा चौकशी होते त्याचा निर्णय बाहेर फोडायचा नसतो, तेही फोडू शकत नाही. नार्वेकर आज सांगू शकत नाही मी काय निर्णय देणार आहे, मग त्या निर्णयाला काय अर्थ नाही. तो निर्णय जवळ आलाय ना, तुम्हाला ब्रेकिंग न्यूज संधी आहे, वाट बघा.
नाही, पण तुमचा एवढा मोठा अनुभव आहे दांडगा, तुमचा अंदाज काय सांगतो, काय होऊ शकतं?
काय ब्रेकिंग news?
दांडगाव जो चूक करण्यासाठी दांडगाव माझा अनुभव वापरत नाही.
बरं राणे साहेब, एक शेवटचा प्रश्न. रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यातल्या काही मंदिरात कपड्यावर निर्बंध लावण्यात आले, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं, ते योग्य आहे नाही?
मला माहित नाही, ऐकीव बातमीवर मी नाही बोलत.
नाही, पत्रकार परिषद घेतली तुमच्या कोकणातल्या आठ दिवसापूर्वीच आहे.
पण असं योग्य आहे का पण हे?
असं मी कोकणात नसतो ना, दिल्लीला असतो, पुण्यावरून मी दिल्लीवरून पुण्याला आलो.
पण असं झालं असेल तर योग्य आहे का?
तिकीट टाकू का?
पण असं झालं असेल तर योग्य आहे का?
हा,
सर, बॅलेट पेपरच्या बाबतीतचा एक
अहो कश कशाबद्दल निर्बंध, कशा प्रकारचे, काहीच माहित नाही. आणि मी सांगू हाय माझा
पण आठ दिवसापूर्वीची बातमी आहे तुमच्या कोकणातली आहे म्हणून तुम्हाला विचारतोय.
सर, दिल्लीतलं
असू दे ना, कोकणातली पडताळणी करणं माझं काम आहे.
लवकर विचार, दिल्लीतलं शेवटचं
खरी खोटी कशी
दिल्लीतलं शेवटचं पद,
सर, तुम्ही
पत्रकार सांगतात त्या
दिल्लीतलं
आता म्हणालात दिल्लीत माझं शेवटचं
सगळं.
दिल्लीत दिल्लीतलं शेवटचं पद दिल्लीतलं शेवटचं पद कधी मिळणार?
पद आहे. दिल्लीतलं ते शेवटचं पद कोणतं आहे सर? दिल्लीतलं ते शेवटचं पद कोणतं आहे तुम्ही जे आता म्हणालात ते?